नमस्कार मंडळी, मी Devansh Patil आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत पुरंदर किल्ल्यावर. पुरंदर किल्ल्यावर जाण्याआधी माझ्या बाबांनी मला किल्ल्याची बरीच माहिती सांगितली. त्यामुळे पुरंदर किल्ल्याचे इतिहास व पुरंदर किल्ल्याचे महत्त्व मला समजले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ह्यांचा जन्म पण ह्याच किल्ल्यावर झाला होता. त्यामुळे ह्या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व वाढते. दुसरी महत्वाची घटना म्हणजे पुरंदरचा तह. या तहामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यातील बरेच किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले होते. चला तर मग किल्ल्यावर आपल्याला काय काय बघायला मिळावे ते बघूया. आता आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. इथून आपण आत जाणार आहोत. त्याआधी प्रवेशद्वाराचा आजूबाजूचा परिसर बघूया आणि त्याचा आनंद घेऊया. पूर्ण किल्ला धुक्यांमध्ये हरवलाय आणि हा एक सुंदर अनुभव आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला दिसतात या सुंदर वास्तू. धुक्यांमुळे या वास्तू आणखीनच सुंदर दिसत आहेत. पुढे जाताना यांचे दर्शन सुद्धा झाले. अजून पुढे गेल्यावर वीर मुरारबाजी देशपांडे यांचा पुतळा आणि समाधी सुद्धा बघायला मिळते. धुक्यांमुळे गडाच्या बाजूचे काहीच दिसत नव्हते.
छत्रपती संभाजी महाराज वंदन स्थळ येथे आपल्याला महाराष्ट्रात असणाऱ्या गड किल्ल्यांची माहिती मिळते. तसेच इथे स्वराज्याच्या लढाईत वापरलेली हत्यारं सुद्धा बघायला मिळतात. या वंदन स्थळाचे जुने आणि नवीन फोटो आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि शेवटी इथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन प्रवासाची सुद्धा माहिती मिळते. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेल्या पराक्रमाची सुद्धा पण आपल्याला इथे माहिती मिळते. परतीच्या प्रवासात रस्त्यावर माकडांची मैफिल आम्हाला जमलेली दिसली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता लवकरच आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.